नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. सकाळ सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि मी जाते माहेरी. का तर ना माझ्या काकाच्या मुलाचा ना साखरपुडा आहे, त्यासाठी ना मी एकदम म्हणजे सकाळी सकाळी गावाकडे जाते. तर इथे मी, डुगू आणि रुद्र जातो आहे. रुद्राचे पप्पा नाही आलेत का तर त्याला ऑफिसचं काही काम होतं, त्यामुळे ते नाही आले. ते बोलले मी लग्नाला येतो, ते साखरपुड्याला जा. तर आता मुलांच्या सुट्ट्या पण आहेत म्हणून मला चला जाऊन येते. तर सकाळी सकाळी ना आम्ही तिघंजण निघालेलो आहोत आणि सकाळी पाच वाजता उठलो होतो, त्यामुळे ना जराशे मुलं जराशे सुस्त आहेत आणि बसमध्ये ना खूप झोप येत होती का तर सकाळी लवकर उठलो होतो. तर हे बघा, दोन अडीच तास लागतात मला जायला. आणि गेल्या गेल्या मी ताईला म्हणलं की माझे केस जे आहेत ना ते स्ट्रेट कर, तर ते स्ट्रेटनिंग करत होते. आणि माझा हा भाऊ बघा किती गुणाचा गं बाई, माझ्या पायाला नेलपेंट लावतो. मी का तर लेट होत होतं, त्याला म्हणलं चल तोपर्यंत तू नेलपेंट लाव. आणि याचा साखरपुडा होता <laughs> आणि मी त्यालाच कामाला लावलं. आणि जास्त काय शूट वगैरे करायला नाही जमलं मला. आणि मी फक्त चहा पिले होते घरी जाऊन आणि त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे पण नाही केलं. आणि ही बघा आमची परी, परीला पॅन्टच वेगळी घालून आणलो आम्ही, का ते एवढी गडबड घाई झाली होती ना, गडबड घाई म्हणजे घाई गडबड झाली होती ना, काय सांगायचं. आणि आम्ही कसं ना पुढे आलो होतो तर मागे काही लोकं राहिले होते, तर त्यांच्यासाठी आम्ही इथं थांबलो होतो अर्ध्या रस्त्यावर येऊन. का तर अर्धे लोकं जा पुढे आणि अर्धे नंतर या, चांगलं नाही वाटत ना. आणि आम्ही काहीच खाल्लं नव्हतं, त्यामुळे मला खूप भूक लागली होती आणि कधी मी तिथे जाईन आणि कधी खाईल असं झालं होतं. तर हे माझ्या आत्याचे मिस्टर आहेत, ज्यांना आम्ही फुपा म्हणतो. तर ते मला म्हणत होते जर भूक लागली असेल तिथं फ्रूट्स आहेत खूप सारे, तू खाऊ शकतेस, एक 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 काढून खा, असं ते माझ्यासोबत मस्करी करत होते. आम्ही ना नवरीला देण्यासाठी पाच फळं जे आहेत ना तशी पॅक करून आणलं होतं. तर तेच मला सांगत होते की तू हे खाऊ शकतेस, तुला जर भूक लागली असेल तर. तर तेच मजाक मस्ती आमची चालू होती. आणि इथे बघा आमची ही चिल्लर पार्टी, आमचा डुग्गू, रुद्र, त्यानंतर हा लड्डू जो माझ्या भावाचा मुलगा आहे. आणि त्यानंतर आमच्या घरातली सगळ्यात सगळ्यात लाडकी आमची परी, जी आम आमच्या सर्वांची लाडकी आहे, आमची एंजल आहे. तर हिला ना आम्ही घाई गडबडीमध्ये ना दुसरेच पॅन्ट घालून आणलो होतो. तर त्यानंतर ना इथे ना आमच्या गावातले म्हणजे जे काका आहेत ना, म्हणजे मी लग्न झाल्याच्यानंतर माझ्या गावाला मी खूप कमी जाते, म्हणजे मा आईकडे तर जाते, पण आमचं जे मूळ गाव आहे जिथे मी सुट्ट्याला जात होते तिथं खूप कमी जाते. तर तिथे मला काकांनी मला हे फळ दिलं, मला नाही माहिती याचं नाव काय आहे. तर मी लहानपणी खाल्लं आहे, म्हणजे एकदा म्हणजे असं दोन तीन वेळेस खाल्लेलं आहे, पण मला नेमकं याचं नाव नाही माहिती. तर तेच मला सांगत होते की हे फळ खाय म्हणजे कसं खायचं असतं काय नाही. तर तुम्हाला याचं नाव माहिती असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे ना ह्याची जी चव आहे ना अशी खूप गोड नव्हती आणि खूप सपकी नव्हती, म्हणजे मीडियम अशी स्वीट होती आणि छान होतं. म्हणजे असं हो काही नाही, म्हणजे खूप छान आणि खूप बेकार असं नव्हतं, पण छान होतं, बरं होतं. तर तेच मी ते खात होते. तर ते मला सांगत होते की तू गावाकडे कधी आली की मी तुला देईन अजून. आणि हे जे त्यातलं जे बी असतं ना, तर ते मला सांगत होते की त्यातलं जे बी आहे ना फोडून त्यामधलं खायचं असतं, खूप छान लागतं असं ते मला सांगत होते. आणि त्यानंतर आम्ही निघालो, बाकीची जी लोकं होती ती पण आली आणि तिथे काही शूट नाही केलं. आणि त्यानंतर आम्ही जातो आहे घरी. आमचे गजरे वगैरे बघू शकता सगळे सुकलेत आणि आमचे चेहरेसुद्धा खूप सुकलेले आहेत. मी तिथे काहीच शूट नाही केलं, गरमी खूप होती, खूप चिडचिड होत होतं, मुलं होतं, त्यानंतर साडी वगैरे यामध्ये खूप त्रास होत होता, त्यामुळे जास्त मी काही शूट नाही केलं. बस छोटंसं छोट्या छोट्या क्लिप मी शूट केल्या होत्या, त्याच मी ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला? आणि लग्न पण खूप लवकरच आहे, लग्नाची डेट वगैरे झालेली आहे आणि मी प्रयत्न करणार आहे की सगळे जे लग्नाचे जे पारंपरिक पद्धतीने आमच्याकडे जे रीतिरिवाज केले जातात ते तुमच्यासोबत मी नक्की शेअर करणार आहे. तोपर्यंत बाय.